श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? बरे आहात का? तर मी मस्त मजेत. तर आज आहे बघा बुधवार. तर मस्त असं बेसन हाटलेलं आहे बघा. आज भाजीला काहीच नव्हतं, म्हणलं बेसनच हाटावा. ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत आणि पांढरा भात. तर आपलं मस्तपैकी बेसन तयार झालेलं आहे. तर आज महालक्ष्मीचं हे होतं, हळदी कुंकू होतं, तर हळदी कुंकाला जाऊन आले बघा आता. तर म्हटलं आता स्वयंपाकाला लागावं. तर आपलं बेसन पण तयार झालेलं आहे आणि ज्वारीच्या भाकरी पण झाल्या आहेत. आता आहे जेवायची तयारी. तर संध्याकाळचे वाजले आहेत 9. तर या तुम्ही पण जेवायला. तर इथे बघा आमची जेवायची तयारी आहे. यामध्ये बघा मस्त असा पांढरा भात बनवलेला आहे आणि इथे बनवलेला आहे मस्त असं बेसन. तर कोणाकोणाला आवडतं बघा, मस्त असं बेसन तयार आहे. तर या तुम्ही पण जेवायला. मुलांना वाढते बघा आता. 9चा टायमिंग असतो आमचा जेवायचा. तर या सगळ्यांनी जेवायला मस्त असं बेसन आणि ज्वारीची भाकरी. मस्त झालेलं आहे बेसन, खूप भारी. तर या सगळ्यांनी जेवायला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.